हॅलो एव्हरीवन, सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या कशा मजेत ना? I hope सगळ्या मजेतच असतील. चला तर इथं पावसाळा आपला आधीच एक महिन्यापासूनच सुरू होऊन गेलेला आहे मेमध्येच. तर मला इथे ना लोणचं नक्की म्हणजे माझं निश्चित नव्हतं भरायचं, तर म्हटलं अचानक ठरलं, तर मला म्हटलं चला भरूनच घेऊ. तर मी इथे पाच किलो कैरीचं लोणचं भन भरते. तर अगदी बुरशी लागू नये, लोणचं जास्त दिवस टिकावं वर्षानुवर्ष, त्याच्यासाठी खास टीप आहे. तर पूर्ण व्हिडिओ तुम्ही स्किप न करता नक्की बघा. तर कैरी लोणच्यासाठी कशी निवडावी, कोणती घ्यावी, सर्व स्टेप आहे. पूर्ण व्हिडिओ बघा आणि आपल्या सुनीता लाईफस्टाईल या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब पण नक्की करा. तर बघा इथे आता आपली कैरी ही मोठे मोठे कलमी आंबे हे अजिबात घ्यायचे नाही. तर मी इथे ना हे गावठी आंबे घेतलेले आणि चांगले मस्त दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले तिथेच बा मार्केटमध्ये. आणि त्याच्यानंतर या दादांकडनं कट करून घेतलेले अशा एकसारख्या आकारामध्ये. आणि नंतर घरी आल्यानंतर एकूण एक खापेन असे स्वच्छ करून घ्यायची, स्वच्छ कॉटनने पुसून घेतलेली. त्याच्यानंतर मी हळद लावून आणि रात्रभर अशाच ठेवलेले, मीठ नाही लावायचं, तर असं पाणी नित्र नित्रत ठेवावं लागतं, त्याच्यामुळे मग मी मीठ नाही लावलं. आणि त्याच्यानंतर बघा आता लगेच आपली कैरी पण स्वच्छ झालेली आहे. आणि आता मी ह्या कैरीसाठी दोन किलो तेल वापरणार आहे, ते गरम करत ठेवून दिलेले मी. आणि आता इकडे बाकीची तयारी करून घेऊ आपण. मिरची आहे ना, मी तर मिरची पावडर वापरायची नाही दुकानाची, तर मी मिरची घेतलेली आहे ती, तर ती मिरचीच वा वापरायची आपल्याला, लोणचं टिकतं. तर त्याच्यासाठी बघा इथं मी आता येणार लवंग मिरी बारीक खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली, बडीशोप पण वाटून घेतलेली, दोन मोठे चम्मच हळद घेतलेली, बडीशोप आहे ना ती पण मी बारीक करून घेतलेली, म्हणजे अर्धीच वापरली, एकशे पंचवीस ग्रॅम, अर्धी मी काढून ठेवलेली. तर इथे लवंग मिरी हे ना दहा दहा ग्रॅम होतं, हे पण टाकून घेतली. आणि त्याच्यानंतर आहे ना मेथी पावडर घेतली, ती टाकून घेतलेली, दालचिनी घेतलेली. आणि अशा प्रकारे आहे ना ते बस सगळं मटेरियल मी काढून घेतलेली. चला तर आपण लगेच आता खार करायला सुरुवात करूया. त्याच्या आधी ना मी मीठ पसरून घेतलेले, तर मीठ आहे ना तर अर्धी वाटी घेतली, म्हणजे सपाट वाटी मीठ घेतलेली होती मी पाच किलो कैरीला मीठ. आणि त्याच्यानंतर आहे ना आपल्याला लगेच हे तिखट आहे मिरची पावडर ते छान पसरून घ्यायचे, स्टेप बाय स्टेप लेयर्स अशा पसरून घ्यायच्या. आणि आता हे दोन नंबरच्या स्टेपला आहे ना मिरची पावडर टाकायचे, कारण आहे ना मिरची पावडर सुरुवातीला टाकली की आपलं म्हणजे वरून जर टाकली असती ना तर आपण गरम गरम ज्यावेळेस तेल तर टाकतो ना ती मिरची करपून जाते आणि काळी पडते, त्याच्यामुळे दोन नंबरच्या स्टेपला ही मिरची पावडर टाकायची आपल्याला आणि छान मस्त पसरून घ्यायची अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दिसते तशी. तर अशा पद्धतीने मिरची पावडर पसरून गेली की त्याच्यानंतर आपल्याला मोहरीची डाळ जी दळलेली ती पण पसरून घ्यायची. मोहरीची डाळ मी इथं तीन पावशेर घेतलेली, तर अर्धा किलो पण झाली असती, अर्धा किलो मिरची आणि अर्धा किलो मोहरीची डाळ. पण आमच्या इथे ना म्हणजे लोणच्याचा खार जास्त आवडतो, तर म्हणून मी पावशेर एक्स्ट्रा घेतलेली, तीन पाव किलो घेतलेली. ती पण आहे ना आई बघा छान अशा पद्धतीने पसरून घ्यायची. तर अशा पद्धतीने पसरून झाली का लगेच आपल्याला बडीशोप जी बारीक केली होती ती बडीशोप पण छान मस्त पसरून घ्यायची. बघा बडीशोप पण छान मस्त पसरून घेतलेली. आणि त्याच्यानंतर जी आपली मेथी पावडर आहे ती मी इथे ना थोडी काढून ठेवणार आहे, त्याच्यामधली सर्व टाकणार नाही आहे. बघा तर अशा पद्धतीने ती पण एकशे पंचवीस ग्रॅम होती, त्याच्यातली मी थोडी काढून ठेवलेली. आणि आता दालचिनीचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, ते पण टाकून घ्यायचे, कारण आपल्याला म्हणजे खाताना आपण निवडू शकतो बघा. तर अशा पद्धतीने मी छोटे छोटे तुकडे करून टाकून घेतलेले. आणि हे लवंग आणि मिरी होती, अगदी खलबत्त्यामध्ये थोडं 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 थोडंच कुटायचं, जास्त नाही कुटायचं, कारण लोणचं आहे ना तिखट लागतं, मग ठाका देतं. तर त्याच्यामुळे बघा मी अशा पद्धतीने टाकून घेतलेले. आणि इकडे ना आता आपलं तेल मस्त गरम झालेलं आहे कडकडीत. आणि ही स्टेप आहे ना ही पण फार महत्त्वाची. तर आपल्याला पळीने थोडं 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 असं तेल टाकायचं आहे, तर संपूर्ण तेल आहे ना असंच टाकणार आहे मी अशा पद्धतीने. तर बघा अशा. आणि तुम्हाला काय सांगू, म्हणजे इतका खमंग पूर्ण दोन गल्लींपर्यंत याचा सुगंध गेला होता ज्यावेळेस असं तेल पूर्ण खमंग वास गल्लीमध्ये असं दरवळला होता की अशाच पद्धतीने बघा अशा पद्धतीने कडकडीत तेल पाहिजे. आणि म्हणून मी सांगत होती मिरची पावडर आपल्याला खाली पाहिजे, गरम गरम तेलचं मिरची पावडर पडलं असतं तर ते करपलं असतं. तर बघा आता जी दालचिनी दळली होती ना ती आता शेवटी टाकून घ्यायची, म्हणजे थोडंसं तेल आहे ना आता कोमट झालेली, तर वरून ते टाकून घ्यायचं आहे. आणि हळद पण वरून टाकायची आपल्याला, लगेच नाही टाकायचं, कारण हळद पण लगेच टाकली असती ना तर करपून गेली असती गरम तेलामध्ये. तर बघा अशा पद्धतीने हळद वगैरे पण टाकून झालेली आहे. छान मस्त आता हा खार आहे ना चार पाच तास मी असं म्हणजे गार होऊ देणार आहे. आणि आता इथं मी ना एक वाटी तेल टाकलेले, तेच लोणचाचं तेल थोडंसं उरलेलं होतं. आणि त्याच्यानंतर आता खारा घेतलेला आहे भरायला. आणि खार आपल्याला दोन पळ्या टाकून घ्यायच्या आणि छान असे लेयर्स आथरून घ्यायची खाली. सुरुवातीला एक असं खाराची शीग लावायची पहिले आणि मग लोणचं भरायला सुरुवात करायचं. ते मी आता लोणचं येते ना बघा हातानेच भरते. तर अशा पद्धतीने छान एका आणि एक कैरीला असं चोळून घ्यायचं आहे खार, तर एक छान एक जीव होतं, पळीने सर्वीकडे लागत नाही. तर बघा हात तर तिखट होता, पण मग आपलं लोणचं पण चांगलं आलं पाहिजे, त्याच्यामुळे मी हातानेच हे केलेले. तर बघा अशा पद्धतीने सर्व लोणचं आपल्याला टाकून घ्यायचं आहे एकसारखं. आणि माझं पाच किलो म्हणजे म्हणजे अशी ही एक बरणी भरली होती आणि अजून एक अर्धी बरणी भरली होती. तर बघा अशा पद्धतीने मी लोणचं भरून घेतलेले. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की ट्राय करा, तुमचं पण लोणचं वर्षानुवर्ष टिकेल. आणि अशा पद्धतीने टिप्स फॉलो करा. हा खार कसा बनवता तर एकदम डिटेल दाखवलेले. आणि ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.